नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुमचे एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आम्ही चाललो आहोत Panvel ला. तुम्हाला थंबनेलवरून कळलं असेलच, खूप धमाल केली. ती धमाल ह्या ब्लॉगमध्ये दाखवलेली आहे, तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. आणि काय काय कोणते कोणते गिफ्ट्स मिळवले ह्या दोघींनी ते पण शेवटपर्यंत बघा, खूप मजा आलेली आहे. पेणहून निघालो तेव्हा पाऊस नुकताच सुरू झाला होता आणि इथे Panvel ला येऊन पाहतोय तर पाऊस नुकताच पडून गेला होता.
आलात का? या मग पहिल्याच पावसात सुरू होतोय ब्लॉग सुरू केलेला आहे. आणि कुठे वेजी करी टाकतो, वेजी करी. हा आता नुकताच पाऊस पडून गेलेला दिसतोय है ना, नुकताच पाऊस पडून गेलेला आहे आणि एकाच पावसामध्ये थोडंसं जाम चिखल वगैरे झालेला आहे.
हा, 15 मिनिटं पण नाही.
चला आता आम्ही एंट्रीच्या ठिकाणी जातोय. आता आम्ही एंटर करतोय मॉलमध्ये. तर काय मग आरू, सॉरी हां, बऱ्याच दिवसांनी तुला यायला घेऊन गेलो. हां,
हा,
येऊन येऊन नेहमी आम्ही मॉलमध्येच येतो.
येऊन येऊन नाही, मध्ये मध्यंतरी कामात खूप म्हणजे काम मला काय म्हणतात वेळ ॲडजस्ट नव्हते होत.
मॉलमध्ये ते आम्ही पण येऊ शकतो, पण तुला यायचंय म्हणून तू येतो.
हां बोल आता काय नाही, त्याला कारण वेगळं आहे.
आम्हाला Panvel माहिती.
कारण काय
कपड्यांचा कलर
आलात पण तुम्ही आणि नवीन केलं आता ते, ती आलेली ना कोण केतकी माटेगावकर आलेली इथे त्यावेळीचं काहीतरी असेल,
बघितलेलं आहे.
Valley of dinosaur.
Valley of dinosaur.
तेच ते.
नवीन काहीतरी केलेलं आहे इथे. तर आता आम्ही जातोय पहिल्या मजल्यावरती, फर्स्ट फ्लोअरवरती. हॅलो,
मी इथे बाहुबली 2 बघितलेलं.
हां गेलं आत्ता.
इथे तिकीट्स कलेक्ट करण्याचं मशीन आहे, म्हणजे आपण जे जिंकलेले तिकीट्स असतात आपल्याला मिळालेली, ते इथे या मशीनमध्ये इन्सर्ट करायची, ते ऑटोमॅटिक आत जातं आणि त्याचा तिथे काउंटर आहे, तो काउंट करून आपल्या कार्डमध्ये ते पॉईंट्स जमा होतात. जनरली लोक सगळं खाऊन झाल्यानंतर आईस्क्रीम घेतात, इथे उलट आहे, इथे पहिल्यांदा आईस्क्रीम घेतलंय मग बाकी सगळं.
गोड गोड खायचं, गोड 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 खायचं.
अरे सुरू काय नाही, मगाशी खाली बोललीस ना, काय बोललीस? तुला वाटलं म्हणून आम्हाला घेऊन आलास.
हो, तुला वाटलं म्हणून नाही, ऑलरेडी कार्डमध्ये आहेत आणि नुसतं खायला प्यायलाच जाणार आहेत.
आपले ऐक
आणि आता आम्ही पण येऊ शकलो असतो, Panvel काही लय लांब नाही.
बरं, त्याचं कारण वेगळं आहे. मगाशी बोललो मी, 1700 सबस्क्रायबर झाले, त्या निमित्ताने मी तुम्हाला आता ट्रीट देतो
बर बर. आताशी जस्ट आम्ही आईस्क्रीम खाल्लेलं आहे.
आणि असाच सपोर्ट
नाही तर नेहमी मिसळची पार्टी असते. मिसळ जाम आवडते.
हा हो.
तर सबस्क्रायबर्स फ्रेंड्स असा सपोर्ट करत राहा, चॅनलला सबस्क्राईब करत राहा जो कोणी नवीन असतील ते. Kalasakt Abhi हे माझं चॅनल आहे, त्याचे 1700 सबस्क्रायबर पूर्ण झाले, त्यानिमित्ताने मी हे यांना जरा ट्रीट देतोय.
जाम स्पायसी आहे.
काय
veg hakka noodles
Schezwan.
Hakka noodles, Schezwan chutney, wow china.
Schezwan
बर, असं आहे का गणित?
बट मस्त आहे,
हा
मस्त आहे ना टेस्ट,
बट मस्त आहे.
आवडलं.
मी मागवलेला गार्लिक ब्रेड आणि बरोबर होता लोडेड चीज Pizza, खूप मस्त होता, मला आवडतं हे थोडंसं मध्ये मध्ये खायला.
ॲक्च्युली मस्त
आणि
हा हा हा.
आराध्याने मागवलेला तिचा फेवरेट व्हेज बर्गर.
तर हे वाव चायनीजचं फर्स्ट टाइम ट्राय केलं आहे Hakka noodles, अप्रतिम आहे, छान आहे.
फक्त हलकसं तिखट.
झाला सुपडा साफ झाला, निघायचं.
तर निघता निघता पुन्हा यांची पावलं वळाली गेम झोनकडे. तर ह्यावेळी जरा वेगळा गेम अटेम्प्ट केला आणि त्यांना चक्क हे जे दिसतंय एक टॉय, ते त्यांना चक्क लागलं.
हा, thank you thank you.
त्यांनी ते मस्त खूप पेशन्सनी हा गेम खेळला होता मनीषाने. तर ते आता कलेक्ट करतायत, खाली ते येतं ते लॉक ते. आणि याची मटेरियल क्वालिटी खूप छान आहे, खूप एक्सपेन्सिव्ह असे हे टॉय आहे.
पिकाचू आणि
फायनली आपल्याला मिळालं बच्चू.
ते टॉय.
हा,
एक एक असं गेम खेळता खेळता अजून एक टॉय लागलं.
बारे बारे
लागलं म्हणण्यापेक्षा ते मिळवलं, कारण पेशन्सचा गेम आहे हा, टेक्निकचा गेम आहे. तर ते खूप आनंद झाला दोघींना. मगाची दोन टॉयज मनीषाने मिळवली होती आणि यावेळी नंबर होता आराध्याचा.
येत आहे का?
ये आराध्याने पण हा गेम खेळला आणि खूप मजा आली तिला. आणि तिने पण मस्त पेशन्सनी टेक्निकनी गेम खेळलेला आणि ही टॉईज कलेक्ट केली.
आलीच बरोबर.
ठीक आहे, आता उतरू शकतो.
आता उतरताना काय करशील?
तर काय नाही, सरळ जातो.
आता गंमत बघा, गंमत बघा, गंमत बघा.
चांगलं.
आता
एवढा खेचतो त्याचा हात,
हा
तुला चांगली बोलली.
एवढा हात खेचते त्याचा, हे बघा.
जास्त नाही, एवढंच घेत.
घरी जायचं टिकेल ना?
क्वालिटी. दोन दोन हत्ती एक पिकाचू.
हा
नेक्स्ट टाइम घेईन,
दोन हत्ती एक पिकाचू.
ओके बरं.
नेक्स्ट टाइम घेईन.
आता मस्तपैकी खाऊन हे गेम खेळलेत, हे तुम्हाला दिसतात ना?
मला मिकी माऊस पण घ्यायचा होता.
हा, हे जिंकलेले मधले गेलेले टॉईज आहेत.
जिंकलेले टॉयज होते आणि त्या पॉइंट्स वरनं घेतलेले टॉयज बिलकुल नाही आहेत.
हा, हे मी दोन आणि ते अजून एक.
जिंकलेत आणि हे मी एक.
तर आता बसलोय, जरा पाय दुखलेत जाऊन फिरून फिरून.
नेक्स्ट टाइम अजून 4-5 घ्यायचे, जिंकायचे म्हणजे.
आता प्रॅक्टिस झाली.
आता टेक्निक कळलं आता कसं.
हा, आता प्रॅक्टिस झाल्या करून करून तर कळलंच आहे.
<laughs> तर आता थोडा वेळ बसतो इथे आणि मग एक 10-15 मिनिटांनी पेणकडे जायला निघतो.
पेण गाडीमध्ये बसलोय आणि मला बरोबर मागची सीट आलेली आहे. पण रस्ता चांगला आहे, त्यामुळे काय त्रास झाला नाही. मनीषा आणि आराध्या पुढे बसलेत, मी मागे बसलोय.
पेणच्या ST stand जवळ आता गाडी आमची आलेली आहे. आता आत शिरल्यावरती मग मागून दाराशी यायचं, त्याला खूप वेळ जातो आणि मग दाराशी खूप लोक उभी असतात, उतरायला काही मिळत नाही, मग चेंगराचेंगरी होते. म्हणून मग अगोदरच मी दाराशी येऊन उभा राहिलो आहे.
चला, पेन उतरणार आहे. उतरवलंय. चला, पेन उतरणार आहे.
अलिबाग आहे का?
अलिबाग आहे. चला, अरे कुठे?
तर मंडळी, आत्ताच आम्ही मॉलमधनं आलो आणि बघतो तर नुकताच पाऊस पडून गेला होता. खूप छान वाटतंय वातावरण, जरा मस्तपैकी थंडगार गारेगार झालेलं आहे. आणि माझ्या थोड्या व्यस्त कामामुळे किंवा म्हणा किंवा वेळ देऊ शकत नव्हतो. तर काय झालेलं की आराध्याला कुठे मी घेऊन गेलो नव्हतो सुट्टीमध्ये. सुट्टीमध्ये ती काही दिवस मामाकडे आजीकडे होती तिथे, आणि मग मला असं ॲज तिला घेऊन कुठे जाता नव्हतं आलं. तर आजचा दिवस म्हणलं आज थोडा आज आहे, काही काम नव्हतं काही. आणि आपल्या यूट्यूब फॅमिलीचे 1700 सबस्क्रायबर पूर्ण झाले, त्याबद्दल तुमचे खूप मनापासून आभार व्यक्त करतो. असेच सपोर्ट करत राहा आणि जे कोणी नवीन असतील या चॅनलवरती त्यांनी सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडत असतील तर लाईक करा, काही सूचना असतील तर तेही सांगा. तुमच्या सूचनांचं नक्कीच स्वागत केलं जाईल. आणि तर इथेच हा मी व्हिडिओ थांबवतो. असेच पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. तर तोपर्यंत मस्त राहा, हसत राहा आणि आपली आपली काळजी घ्या. Bye bye.